काळे पाटील आम्ही औषध औषधाला सुद्धा ठेवणार नाही. भाऊ, आता घोडं मैदान जवळ आहे आणि सर्व जनता तुला काळे पाटील औषधाला ठेवणार नाही का तू औषधाला राहणार नाही हे दाखवून देणार आहोत आम्ही. आणि किती नारळ आणि लिंबू फेकून दे, आता तुला सुट्टी नाही. ही जनता उलथी पालथी केल्याशिवाय राहणार नाही.
नमस्कार सरपंच.
नमस्कार.
तुमच्यावरती शिवसेना शिंदे गटाचे जिल्हा अध्यक्ष देविदास दरेकर यांनी आज एका माध्यमातून टीका केलेली आहे. तुमच्या उपसरपंचाच्या कार्यकाळावर सहा सहा महिने सरपंच पद भूषवतात, तर यावर तुमचे म्हणणे काय आहे?
खरं तर त्यांनी त्यांच्या मनोगतातून आणि बाईटमधनं व्यक्त केलं का सहा सहा महिने उपसरपंच आणि असं कुठं नेतृत्व आहे का? खरं तर मी सांगेल, हा प्रश्न आमचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा आहे, त्याच्यात त्यांनी ढवळाढवळ करायची काही कारण नाही. आणि ज्या वेळेला माणूस राजकारणात समाजकारणात येतो त्यावेळेला काय जन्मताच कुठल्या प्रकारे त्याला समजते असं काही नाही. ज्या वेळेला आमचं सत्ता आली, प्रत्येकाने प्रत्येकाला शिकायला मिळलं पाहिजे म्हणून आम्ही प्रत्येक ग्रामपंचायत सदस्याला संधी मिळावी म्हणून हा आमचा सर्वांच्या विचाराने घेतलेला निर्णय आहे. आणि त्यांनी काय आम्हाला आमची अक्कल बाहेर काढून आम्हाला शहाणपणा शिकू नये.
तुमच्या सहकारी उपसरपंचावर ठेकेदारीचा आरोप केला आहे, हे कितपत सत्य आहे?
खरं तर आत्तापर्यंत आम्ही तीन उपसरपंच झालो. मग त्यामध्ये पहिल्यांदा मी उपसरपंच झालो, माझ्यानंतर कपिल गुलाब समोशी झाले आणि आत्ता स्वप्नील घोडेकर आहे. माझं या यांना असं म्हणणं आहे का यांनी आम्ही कुठे ठेकेदारी केली, कोणत्या जलजीवनचे आमच्याकडे ठेकेदारी म्हणून त्यांनी हे सिद्ध करून द्यावा, नाहीतर यांनी यांचा आत्ता जी उमेदवारी अर्ज आहे तो मागे घ्यावा, नाहीतर आम्ही तरी गाव सोडून बाहेर जाऊ हे सिद्ध करून दिल्यानंतर. पण काहीतरी भुलभुलया करायची, खोटे नाटे आरोप करायचे, खरे कोण ठेकेदार, कोणचे ठेकेदारीचे व्यवसाय, खरे यांचे यांना कशाला निवडणूक, यांच्या उमेदवारी कशाला लढवायची, तर खरोखर ठेकेदारी यांना करायची आहे. यांच्या कुटुंबात ठेकेदार आहे. मी एक रुपयाचे तर कुठल्याही प्रकारचा, मी असेल माझ्याबरोबरचे दोन उपसरपंच असतील, आम्ही कुठल्याही प्रकारचा ठेकेदारी व्यवसाय केला नाही आणि करणार पण नाही. टेंडर हे ऑनलाईन असतं, हे आमचा त्या टेंडरशी जलजीवनच्या पाण्यापुरवठ्याशी आमचा काही एक संबंध नाहीये. आणि ठेकेदारच म्हणणार तर दुसरी गोष्ट, यांनी सातगाव पठारावर जी योजना राबली राबवली त्या योजनेमध्ये स्वतःने अगदी जमीन खरेदीपासनं तर याच्यामध्ये टक्केवारी घेतलेली आहे, जमिनी खरेदीमध्ये खूप काही पैसे कमवलेले आहेत, हे सर्व उघड्या डोळ्याने जनता पाहत आहे. खरे ठेकेदार कोण आहे हे आम्हाला चांगलं माहिती आहे आणि जनतेला माहिती आहे.
जुन्या लोकांनी गाव एक संघ ठेवले आहे असे त्यांचे म्हणणे आहे.
तुम्ही जुन्या लोकांचा विषय घेऊन लोकांमध्ये सहानुभूती निर्माण करू नका, कारण की तुम्ही दोन हजार बारा बारा साली ज्या आज तुम्ही ज्या लोकांना कशासाठी जवळ केलं आहे, बुडत्याला काडीचा आधार, ते आम्हाला चांगलं माहिती आहे. कारण दोन हजार बारा साली तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये होतात आणि शरद बँकेचे संचालक होतात. त्या काळात आमचे मार्गदर्शक आदरणीय दिलीप भाऊ काळे यांचा प्रचार तुम्ही केला नाहीत. तुम्ही आत्ताचे उमेदवार कैलासभाऊ काळे यांचा छुपा प्रचार केला आणि पक्षाचा प्रचार केला नाही म्हणून आदरणीय दिलीप वळसे पाटील साहेबांनी तुमची पक्षातून हकलपट्टी केली आणि बँकेचं डायरेक्टर पद काढलं म्हणून तुम्ही शिवसेनेत गेलात, याची जरा जाणीव ठेवा. आम्ही निष्ठावंत दिलीप पाटलाची माणसं आहोत. तुम्ही आमच्यावर कुठल्या प्रकारे टीका करू नका, तुम्ही त्या याचे नाही आहात हे आम्हाला चांगल्या प्रकारे माहीत आहे.
त्यांनी संत सावता महाराज देवस्थानला एक कोटी रुपये एकनाथरावजी या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब यांच्याकडून घेऊन देऊ असे म्हणाले. तुम्हीही घेऊन देणार आहात का?
कसं आहे माहिती आहे का, आता ही आचारसंहिता चालू आहे. खरं तर हे उमेदवार आहेत आणि यांनी संत सावता महाराजाला मी एक कोटी रुपये आदरणीय राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्याकडनं घेऊन देतो. त्यांनी खरं तर आचारसंहितेचा भंग केलाय. प्रशासनाने याची नोंद घ्यावी आणि त्यांची कारवाई करावी आणि उमेदवारी यांची खरं तर यांनी कुठेही बी काही बोलायचं, एक कोटी रुपये देतो, हे त्यांनी खरोखर आचारसंहितेचा भंग केलाय, त्यांच्यावर कारवाई व्हावी ही माझी विनंती प्रशासनाला आहे.
काळे पाटील आता जागे झाले का, यावर तुमचे म्हणणे काय आहे?
खरं तर हे जे चालवले त्यांनी काळे पाटील परत बाकीचे काही काळे पाटलांना त्यांनी खाजगीमध्ये बोलताना मी हे काळे पाटील म्हणजे काळे हे गावातून बाहेर काढू किंवा संपून टाकू, त्यांनी अशी एका ठिकाणी वलगावणी केली होती का काळे पाटील आम्ही औषध औषधाला सुद्धा ठेवणार नाही. भाऊ आता घोडं मैदान जवळ आहे आणि सर्व जनता तुला काळे पाटील औषधाला ठेवणार नाही का तू औषधाला राहणार नाही हे दाखवून देणार आहोत आम्ही.
तुम्हाला राष्ट्रीय नेते म्हटले, तुम्ही शिवसेनेत प्रवेश करणार, पण इतर इतरांनी प्रवेश केल्यामुळे तुम्ही प्रवेश केला नाही, यावर तुमचे मत काय?
खरं तर क्यू येती यांच्या बुद्धीची. जर त्यांचं म्हणणं आहे का मला राष्ट्रीय नेते म्हटले त्याबद्दल मनापासून तुमचं प्रथमतः धन्यवाद त्यांचं. आणि परंतु ते तर स्वतःलाच स्वतःचे स्वयंघोषित नेते समजतात. आणि दुसरी गोष्ट, त्यांनी असं म्हटलं का मी त्यांच्या वाटेवर होतो. त्यांनी खरं राजा हरिश्चंद्राच्या गावात राहत आहेत, खरं मनापासून त्यांनी कबूल करावं. एकदाही तरी मी त्यांच्याशी या शिवसेनेत जातो किंवा यायचंय या भूमिकेवर मी कधीच नाही. मी निष्ठावंत दिलीप वळसे पाटलांचा कट्टर कार्यकर्ता आहे. मला तिकीट दिलं नाही म्हणून मी तुमच्याकडे येईल ही अपेक्षा सोडून द्या. जे तुम्ही केले ते मी करणारा नव्हे. तुम्ही काय होतात, तुम्ही ग्रामपंचायतपासून लढवलं, अख्खी ग्रामपंचायत लुटून खाली, तुम्ही जिल्हा परिषद सदस्य झालात, तुम्ही काय नाही केलंय हे सर्व दुनियाला माहिती आहे. तुमचा ठेकेदारीचा व्यवसाय, तुमचा टक्केवारीचा व्यवसाय, आणि तुम्ही सांगताय सोमनाथ काळे आमच्या वाटेवर होते. अरे बाबा, मला पडलंय काय? जर वळसे पाटील साहेबांनी ह्या साध्या कार्यकर्त्याला ज्या बँकेत मी शिपायासाठी अर्ज केला त्या बँकेचं डायरेक्टर मला वळसे पाटील साहेबांनी केलं. कृषी उत्पन्न बाजार समितीवर मला संचालक म्हणून काम करायला संधी दिली. आणि मी कशासाठी तुझ्या वाटेवर यायला मला काय पिसळलेलं कुत्रं चावलंय काय?
त्यांनी माळी समाजाचं नाव काढलं, यावरती अजितदादांनी आता शेवटचं भावनिक जाता जाता सगळ्यांना एक मेसेज दिला होता की आम्ही ही सर्व समाजाला धरून एकत्र पुढे जात आहोत, पण दुर्दैवाने अजितदादा या जगात नाहीत.
मी सांगितलं, जुन्या लोकांनी, जुनी लोक आमची सर्व बरोबर गाव एक संघ ठेवायचं काम केलं. आणि असा काही भेदभाव आमचा माळी, मराठा, कुंभार, मुस्लिम असा काही नाही. ह्या गावामध्ये सर्व एक रूपाने चांगल्या प्रकारे लोक राहत आहेत. हे उगाच काहीतरी चुकीच्या पद्धतीने वावडं उठवायचं काम करतायत. खरं तर यांनी जे सांगतायत मी शिवसेनेच्या वाटेवर होतो, तर दत्त जयंतीच्या दिवशी तुम्ही कोणत्या दत्ताला दत्ताच्या पाया पडायला गेले होते याचे फोटो आमच्याकडे आहेत. आणि ते फोटो जर व्हायरल केले तर तुम्ही निरगुडसरच्या दत्त मंदिरामध्ये दत्त जयंतीच्या दिवशी पाया पडायला गेले होते, हे फोटो जर व्हायरल झाले तर तुम्ही कोणत्या वाटेवर होते हे सर्व जनतेला चांगल्या पद्धतीने कळेल. त्यामुळं तुम्ही आम्हाला हे शिकू नये आम्ही कोणत्या वाटेवर आहे ते. दुसरा प्रश्न राहिला, तुम्ही ज्या शाळेत शिकलात ज्या शाळेत लहानचे मोठे झालात त्या शाळेला तुम्ही प्रथमतः आंबेगाव तालुका विद्या विकास मंडळाला पाच लाख रुपये आणि सिनियर कॉलेजसाठी तुम्ही दहा लाख रुपये द्यायचे कबूल केले होते. त्यांना पहिल्यांदा ते तुम्ही जे रकमा बोललेत त्या पहिल्यांदा द्या आणि बाकीच्या गोष्टींचं तुम्ही वलगावण्या करा, ही माझी तुम्हाला नम्र विनंती आहे. आणि बाकीच्या गोष्टींची तुम्ही ज्या वेळेला आमच्या मेंदूचं आकलन काढण्याचा प्रयत्न करता, खरोखर ज्या वेळेला ग्रामपंचायत ही आमच्या सत्ताधारी पक्षाच्या लोकांच्या हातात असती, कोणाला ठराव द्यायचे कोणाला प्रस्ताव द्यायचे हे आम्ही ठरवत असतो. सरपंच आमचा, उपसरपंच आमचा, सदस्य आमच्या विचाराचे असतात, त्यामुळं तुमची काय आम्हाला गरज नाहीये. आणि जे जे वेळेला विकास केलेत ते आदरणीय वळसे पाटील साहेब, शिवाजीदादा आढळराव पाटील, विवेकदादा वळसे पाटील यांच्या माध्यमातून झालेले. तुम्ही कुठल्याही प्रकारचे तुमच्या पुस्तिकेमध्ये आम्ही परतही एकदा तुमच्यावर सांगतो का आम्ही जे कामं करून आणलीत ती तुमच्या पुस्तिकेमध्ये आहेत. असे खोटे आरोप खोटे तुम्ही हे करताय, या पुस्तिकेमध्ये छापलेत, हे लोक तुमच्या याला कुठल्याही प्रकारे बळी पडणार नाही याची शंभर टक्के तुम्ही काळजी घ्या.
या घोडेगावचे उपसरपंच स्वप्नील घोडेकर यांना लाभार्थी म्हणून त्यांनी उल्लेख केला, यावर काय सांगाल?
कसं आहे, एखाद्या कार्यकर्त्याला कामाची आवड असती, समाजकारणाची आवड असती, राजकारणाची आवड असती. तसे आमचे स्वप्नील घोडेकर या गावचे उपसरपंच म्हणून काम करतायत. ते आज एक पाच सहा महिन्यापूर्वी उपसरपंच सदस्य म्हणून झालेले आहेत. त्या अगोदर ते पाच वर्षापासून ग्रामपंचायत सदस्य होते. त्या अगोदरच्या काळामधनं गौरव घोडेकर हे शरद सहकारी बँकेमध्ये त्यांचे बंधू काम करतायत म्हणून हे सहज त्यांना बोलून गेले का हे लाभार्थी आहेत. अरे बेट्या, एखादा सर्वसामान्य कुटुंबातील माणूस जर आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करण्यासाठी जर आदरणीय साहेबांनी जर त्याला बँकेत काम करण्याची संधी दिली तर बिघडलं कुठं? आणि तुझं काय तोटा झाला? तू ठेकेदारी करायची, तू टक्केवारी घ्यायची आणि दुसऱ्याने काय केलं का तो लाभार्थी झाला. अरे खरा लाभार्थी तू दिलीप वळसे पाटलांचा, तू बँकेचा डायरेक्टर होतास, तू साहेबांचा कार्यकर्ता असताना तू पक्षाच्या उमेदवाराच्या विरोधात पाठीत खंजीर खुपरायचं खुपसायचं काम केलं. ही काय जनतेने घोडेगावच्या पाहिलं नाही काय? तू किती जादूगर आहेस हे सर्व घोडेगावकरांना चांगलं माहिती आहे. हातात गंडदोरं बांधायचं, कपाळाला भस्म लावायचा आणि गावात हिंडायचं. हा, इथं चिटोकर, तिथं लिंबू, तिथं नारळ. अरे आम्ही बारीकपणापासून तुझ्या या वलगावण्या बघतोय, तू काय आहे ते आम्हाला चांगलं माहिती आहे. आणि तू किती गंडदोरं बांध आणि किती नारळ आणि लिंबू फेकून दे, आता तुला सुट्टी नाही. ही जनता उलथी पालथी केल्याशिवाय राहणार नाही.
धन्यवाद GaavKhabarशी बोलल्याबद्दल.